सेविकांच्या समस्या, अंगणवाडीमध्ये बसणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुद्धा समस्या आपण जाणून घेणार आहोत. विद्यार्थ्यांना, चिमुकल्यांना सुद्धा या अंगणवाडीमध्ये बसता सुद्धा येत नाही. वरती याच्यातून पाणी गळते. अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. फक्त अधिकारी येतात, बघतात आणि जातात. या अंगणवाडीच्या आजूबाजूला सुद्धा घाणीचे मोठे साम्राज्य पसरलेले आहे. बघा, वेळोवेळी प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. आपण पाहत आहोत अंगणवाडी किती क्रमांक अंगणवाडी सात का? अंगणवाडी क्रमांक सात आपण पाहता. या अंगणवाडीमध्ये आजूबाजूला झाडे वाढलेली, घाणीचे साम्राज्य, अस्वच्छता ते असताना सुद्धा जे चिमुकले विद्यार्थी या अंगणवाडीमध्ये येतात ती अंगणवाडी संपूर्ण गळत आहे. आपण बघू शकता या अंगणवाडीमध्ये संपूर्ण पाणी साचलेलं आहे. कसे विद्यार्थी बसणार? विद्यार्थ्यांना बसणं सुद्धा मुश्किल झालं आहे. त्यामुळे लहान चिमुकले विद्यार्थी सुद्धा येण्यास टाळाटाळ करत आहे. आपण पाहत आहात बघा, या अंगणवाडीच्या संपूर्ण छताला छतातून पाणी येत आहे. संपूर्ण अंगणवाडी ओली आहे. या ओल्या अंगणवाडीमध्ये विद्यार्थी कसे बसणार? बघा, हे विद्यार्थी दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष कसे बसणार, कसे जेवणार? यांच्या बाथरूमची दुरवस्था जागोजागी ओले झालेले. संपूर्ण ही संपूर्ण अंग अंगणवाडी पूर्ण पाण्याने भिजलेली आहे. वरून पाणी टपकत आहे. या अंगणवाडीमध्ये पाणी साचलेलं आहे. बघताय आपण हे पाणी, बघा हे पाणी, हे पाणी आपण पाहत आहात. अशा पाण्यामध्ये विद्यार्थी कसे बसणार? पालकसुद्धा अशी पाणी साचल्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना अंगणवाडीमध्ये पाठवत नाही. तर आपण त्या अंगणवाडी सेविकांनाच विचारू त्यांचे प्रश्न काय आहेत काय नाही. बोला मॅडम, तर आपले प्र म्हणजे हो मॅडम, तुमच्या अंगणवाडीमध्ये पाणी साचलेले किती दिवसापासून साचून राहिलं, कसं या नाही राहत? हां, स्थानिक अंगणवाडी सेविकासुद्धा बोलण्यास नकार देत आहेत. मात्र हे पाणी साचलेलं बघून राहिलो आपण. हा प्रश्न न बोलता उलगडणार आहे. अशा पाण्यामध्ये हे विद्यार्थी बसणार का?
पंचायत समिती बी डी ओनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. स्थानिक प्रशासनाने सुद्धा, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, त्यांनी सुद्धा ही गळत असलेली अंगणवाडी त्वरित दुरुस्त करावी व गळणारे पाणी त्वरित बंद करावे. या अगोदरसुद्धा अनेक वेळा हे पाण्याबाबत समस्या जे अधिकाऱ्यांकडे हे केलेलं आहे. बघा हे पाणी आपण पाहत आहे, पाणी बघा. अशा पाण्यामध्ये विद्यार्थी बसणार का? काय शिकवणार? काय चिमुकल्यांचं भविष्य हेच का? हे हेच का प्रशासन? लहान मुलांसाठी लाखो रुपये खर्च केला जातोय. आता काही दिवसातच पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टला सुद्धा अशाच पाण्यामध्ये विद्यार्थ्यांना बसावं लागणार का? बघा या समस्या, या समस्याकडे त्वरित पंचायत समिती बी डी ओ यांनी लक्ष देण्याची गरज आहे. तसेच या व्यतिरिक्त दुसरबीड गावामध्ये असलेल्या अंगणवाड्या अनेक अनेक अंगणवाड्या काही आजूबाजूला घरामध्ये सुद्धा चाललेल्या असतात. स्थानिक अंगणवाडीमध्ये अनेक अंगणवाड्या सुरू नाहीत, त्याबद्दलसुद्धा तपासणी करणं आवश्यक आहे. प्रत्येक जागी ज्या अंगणवाडी सेविका आहेत, ज्या अंगणवाडीचं स्थान आहे त्या अंगणवाडी अंगणवाडीच्या जागी प्रत्येक प्रत्येक मुलांसाठी पूर्ण योजना आहेत का, काय नाही काय नाही याची तपासणी कोण करणार, याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे. बघा आजूबाजूला साचलेले गवत बघा, आपण आजूबाजूचा घाणीचे साम्राज्य असलेला परिसर पाहत आहात. स्थानिक प्रशासनाने ग्रामपंचायतने ही होणारी घाण उचलण्याची व्यवस्था करावी असे विद्यार्थ्यांच्या पालकांचे म्हणणे आहे. तर याकडे प्रशासन लक्ष देईल का? बघा अंगणवाडीमध्ये होणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांचे हाल, तरी प्रशासनाने यावर त्वरित कारवाई करून याकडे लक्ष द्यावे.